मध्ये ना हा झुला म्हणजे अक्षरशः हलतोय.
पण गाडीने सध्या टांग दिली आहे आणि उशीर सुद्धा झाला आहे, दीड वाजलेत आता.
त्या समोरच karnprayag मध्ये एक मस्त असं समोर दृश्य दिसतंय. सुप्रभात मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे काहीतरी <clears throat> सव्वा सात. तर आता सर्व लोडिंग वगैरे चालू आहे, बघत असाल तुम्ही ऑलमोस्ट सर्व रेडी झालेले आहेत, अर्धे जण येतात आहेत. सर्व झालं तर मग निघू आणि मग पुढे जिथे जिथे काही काही डेस्टिनेशनवर आम्ही थांबणार आहे तिथे थांबून मग तुम्हाला थोडीफार माहिती देईल. मी आहे karnprayag मध्ये, थोडं गाडीचं काम होतं म्हणून इथे जरा थांबलेलो मागेच जरा, म्हणजे जास्त काही नाही, हॉर्नचं काम होतं आणि तेवढ्यातच मग छोटा मोठा नाश्तासुद्धा केलेला आहे. आणि इथे माझ्या समोरच karnprayag मध्ये एक मस्त असं समोर दृश्य दिसतंय. हे बघा, ही जी निळ्या कलरची जी तुम्हाला नदी दिसते अशी वाहत येते ती आहे अलकनंदा. आणि तिच्याच बाजूने हा जो तुम्हाला वेगळा एक रंग दिसतोय, त्या वेगळा एक रंग दिसतोय, ती नदी आहे पिंडार. आणि ह्या दोन्ही नदींचा संगम होऊन ही जी नदी पुढे वाहत गेली आहे ही आहे अलकनंदा. आणि आपण बघितलेलं devprayag मध्ये अलकनंदा आणि भागीरथी या नदी एकत्र येऊन बनते म्हणजे आपली गंगा. मला आता असं वाटतंय काहीतरी गाडीचा मोठा सीन झालेला आहे, पूर्ण गाडीचं खालचं ना म्हणजे एअर आहे ना लीक होते, त्याच्यामुळे ब्रेक मारल्यानंतर ते पूर्णच लीक झाली तर गाडी चालू पण नाही होणार, असं काहीतरी सीन आहे. तर इथे आता त्याचा पार्ट वगैरे बघा सर्व बाहेर काढले आहेत. प्रज्वल, तरी एक गोष्ट बरी आहे की आज
आमचा आज प्लॅन आहे ऋषिकेशचा होता, पण गाडीने सध्या टांग दिली आहे आणि उशीर सुद्धा झाला आहे, दीड वाजलेत आता. आपल्याला dharidevi मंदिर पण करायचं आहे आणि हरिद्वारला उद्या आपली साडेपाचची ट्रेनसुद्धा आहे. आणि ठीक आहे, बघूया आता काय होतं. गाडीचा पार्ट बसला, गाडी व्यवस्थित देवाच्या कृपेने सुखरूप चालू होऊ देत आणि पुन्हा आम्ही dharidevi कडे दर्शनाला पोचू दे, बस हीच आता देवाकडे प्रार्थना करतो.
फायनली दोन अडीच तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आहे हे बघा dharidevi मंदिराच्या इथे. तर आता आज जाऊ आणि दर्शन घेऊ. हा जो मंदिर आहे हा मेन रोडपासून काहीतरी खाली ना चालत येऊन, हे बघा असं काहीतरी हा रोड आहे, खाली असं चालत गेल्यानंतर चारशे मीटरच आहे आणि ही इथे हे मंदिरच मंदिर आहे.
dharidevi हे भारतातील Uttrakhand आतील गढवाल प्रदेशातील श्रीनगर आणि रुद्रप्रयाग दरम्यान अलकनंदा नदीच्या काठीवर असलेले हिंदू मंदिर आहे. मंदिरात dharidevi च्या मूर्तीच्या वरच्या अर्ध्या भागाचे घर आहे, तर मूर्तीचा खालचा अर्धा भाग कालीमठ येथे आहे, जिथे तिची देवी कालीचे रूप म्हणून पूजा केली जाते. ती Uttrakhand आची संरक्षक देवता मानली जाते आणि चारधामची संरक्षक म्हणून पूजनीय आहे.
तिचे तीर्थस्थान भारतातील एकशे आठ शक्तिस्थळांपैकी एक आहे, ज्याची संख्या श्रीमद देवी भागवत यांनी दिली आहे. अलकनंदा हायड्रो इलेक्ट्रिक डॅमच्या बांधकामाला मार्ग देण्यासाठी देवीचे मूळ मंदिर काढून अलकनंदा नदीपासून थोड्या उंचीवर हलवण्यात आली होती. याच कारणामुळे स्थानिक आणि भक्तांचा असा विश्वास आहे की Uttrakhand ला देवीच्या संतापाचा सामना करावा लागला, कारण तिला तिच्या मूळ निवासस्थानमधून तीनशे तीस मेगावॉट जलविद्युत प्रकल्पासाठी मार्ग काढण्यासाठी हलवण्यात आले होते, जे दोन हजार तेरामध्ये आलेल्या पुरानंतर उद्ध्वस्त झाले. स्थानिक लोकांच्या मते ही देवी दिवसातून तीन वेळा आपले रूप बदलते. सकाळी लहान मुलीच्या रूपात, दुपारी तरुणीच्या रूपात, तर सायंकाळी वृद्ध महिलेच्या रूपात आपल्या भाविकांना दर्शन देते.
एक नंबर मंदिर आहे. आता दर्शन झालंय तर आता परत बसमध्ये जातोय आणि मग तिथून मग पुढे हरिद्वार. आता हरिद्वार माझ्या मते इथून असेल काहीतरी अडीच तीन तास पोहोचू, पण आधी कुठेतरी जेवायला थांबू यार, काही खाल्लंच नाही सकाळपासून. थोडंफार छोटं मोठं काही ना काहीतरी खातोय, भूक लागली आता. पोचलो बद्रीनाथवरून इथे परत एकदा कौशिक पॅलेसजवळ, जिथून आम्हाला या आर्या बस सर्व्हिस आम्ही जी पकडलेली, म्हणजेच आपले हे मनोजजी. आता भेटवतो तुम्हाला मी थोड्या वेळाने. आता इथे मस्त मनोजजी आ जाओ, व्हिडिओ में आ जाओ आप.
आठ हजार.
हे बघा, हे आमचे सारथी जिन्होंने हमें यहाँ से लेके पूरा दर्शन कराया, तो आपका बहुत बहुत धन्यवाद. मिलेंगे फिर से, आएंगे वैसे.
फिर हाँ बिल्कुल आएंगे पक्का.
चलो, त्यांचा मी नाव नंबर सर्व डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर आता झाले आहेत सकाळचे पाच वीस, म्हणजे आम्ही काल निघालेलो बद्रीनाथच्या इथून, आणि म्हणजे बद्रीनाथ नाही बोलू शकत, पीपलकोटी, म्हणजे आम्ही काल निघालेलो पीपलकोटीच्या इथून आणि तिथून म्हणजे झोपलोच नाही, ते सरळ आमचा प्रवास जो झाला तो झाला इथे हरिद्वारला. हरिद्वारला आल्या आल्यानंतर माझा मन असं होतं की हरिकी पौडीला जाऊ, जरा एकच दिवस उरला आता, हरिकी पौडीला जाऊ, तिथे थोडा टाईम स्पेंड करू. पण नंतर पोरं म्हटली की यार तिकडे आपण जाऊन आलो आहे, तर जरा आता ऋषिकेशला जाऊन येऊया. आणि ऋषिकेश हरिद्वार जिथे आम्ही थांबलो आहे तिथून काहीतरी पंचवीस किलोमीटरच आहे. मग आम्ही काय केलं, नॉर्मल तिथून ऑटो रिक्षा टाईप असते ते केलं, पर पर्सन शंभर रुपये काहीतरी, आणि इथे ऋषिकेशला आलो आहे. तर हा पूर्ण घाट आहे, म्हणजे त्रिवेणी घाट. आता पूर्ण रिकाम आहे, तर थोडा एक्सप्लोअर करू आणि मग घरी. एक्सप्लोअर करू, थोडं शॉपिंग वगैरे करू आणि मग सरळ इथून हॉटेलवर जाऊ, बॅगा उचलू आणि मग मुंबईला आता जावं लागेल, प्रवास आहे. तर म्हटलं त्या अगोदर हे थोडे काही क्षण जे उरलेले आहेत ते इथे Uttrakhand मध्ये म्हणजे आपल्या हरिद्वार ऋषिकेशमध्ये घालवायचे. माझं तर मन करतंय की अजून थोडं राहायचं आहे, पण आता इथे आम्ही सकाळच्या वेळेला आलो आहे म्हणून, जर संध्याकाळी आलो असतो ना पाच वाजता, तर हे तुम्हाला जे माझ्या मागे दिसतंय ना तिथे संध्याकाळची गंगा आरती होते आणि ती बघण्यासारखी असते. तर ठीक आहे, आता वेळ नाही म्हणून आता सकाळीच येऊन आम्ही दर्शन करून जातोय. तरी खूप माणसं इथे स्वतःच म्हणजे येऊन आरती पूजा जे काही त्या गोष्टी करतात. आम्ही जस्ट त्रिवेणी घाटवरून चालत आम्हाला किती वेळ लागला असेल?
पंधरा मिनिटात अडीच किलोमीटर.
पंधरा मिनिटं. आणि या पंधरा मिनिटात हा जो समोर नजारा दिसतो ना मला, हा आहे jankijhula. एक नंबर वाटतोय मला तर. हा तुम्ही पण सुद्धा बघा. आता हे सिनेमॅटिक मध्ये जाईल ना. बाबा कसला आता आम्ही या पूल वरती आहोत आणि एवढी हवा सुटली आहे ना, बापरे. हे बघा, आणि तिथे जो तुम्हाला दिसतोय तो समोर तो आहे ramjhula आणि इथे आता आम्ही आहोत तो आहे jankijhula. तर फायनली मित्रांनो अर्धा तासा प्रवास करून जेव्हा मी या जानकी झुल्यावरती आलो ना, आणि मागे हा दृश्य बघा यार, एक नंबर. हे जे हनुमानाचं मागे यांनी जी वॉल पेंटिंग केलेली आहे ना, एक नंबर दिसतंय. तशादा तुला कसं वाटलं?
खूप सुंदर आणि भारी फिलिंग आहे की आपण एक आता जानकी झुल्यावर आपण आत्ता या स्पॉटला आहोत. मला वाटतं गंग त्या घाटापासून आपल्याला अर्धा तास चाळीस मिनिटं लागली चालत यायला.
हा, पण ती वर्थ आहे, चालणं वर्थ आहे.
वर्थ आहे. आणि जे समोर नहीं मना ऐसे नहीं किया था, मैं बोल रहा था कि चलो आए हैं तो मना मत करो.
आई, हा जो व्ह्यू आहे ना माझ्या मागे, हा बघा परमट निकेतन, हे तर ठीक आहे. आणि ह्याच्या समोर बघा, हे बघा हा रथ
एंड वाला मैं बोला, वो वो चल के
आणि ही समोर महादेवाची मूर्ती. हे आता जेव्हा प्रलय आलेलं त्याच्यामध्ये ना हे पण पूर्ण पाणी ह्याच्या वरून जात होतं, पण ही मूर्ती जशाच तशी होती. ओम नमः शिवाय.
आता जानकी झुल्यापासून थोडा जवळ आल्यानंतर आहे ना, हा जो माझ्या मागे बघताय हा आहे राम सेतू, म्हणजे तुम्ही याला ramjhula सुद्धा बोलू शकता. आणि इथे येईपर्यंत म्हणजे त्या झुल्यापासून या झुल्यापर्यंत येईपर्यंत आहे ना खूप असे मंदिर होते. काय बोलतो सशादा, तुला व्ह्यू कसं वाटलं इकडच्या मंदिराची आणि वाईब कशी आहे?
सुंदर आहे आणि इकडची वाईब्स वेगळीच आहे. devbhoomi का म्हणतात ना याला, तर इथे प्रत्यक्ष येऊन अनुभवल्यानंतर कळेल आपल्याला.
आणि ना छोटे छोटे मंदिर एवढं सुंदर आहेत ना. आता हे बघा, मी रस्त्यावरून चालतोय बरोबर, काहीतरी असं मी चालत आलो, इथे मंदिर आहे, इथे मंदिर आहे, आणि हे बघा समोर, हे बघा कसलं भारी दिसतंय हे. हे बघा, हा जो ramjhula बोलतात ना ह्याला, ह्याला का बोलतात ना हे तुम्हाला ना इथे आल्यानंतरच समजेल. हे अक्षरशः ना
ऍक्च्युअल मध्ये ना हा झुला म्हणजे अक्षरशः हलतोय. आपण आहोत ब्रिजवर, आहे डांबरी ब्रिज आहे, पण जसं झोपाळ्यावर बसल्याचा फील येतो ना, सेम तोच फील आहे की तुम्ही सतत आहे ना कंटिन्युअसली आम्ही चालतोय तरी पण आम्ही एका जागेवर स्थिर नाहीये. आपण जसं झोपाळ्यावर झुलतो ना, हा सेम फील आहे याच्यामध्ये.
आम्ही हलतोय असे असे,
त्या ऋषिकेश मध्ये आल्यानंतर ना तर तुम्ही ramjhula नाही बघितला तर काही नाही.
तर काय नाही केलं. तर मित्रांनो फायनली आमचं दोधाम दर्शन संपलेलं आहे आमच्या सर्वांचं, आणि आता आम्ही परत निघालो आहे आपल्या मायानगरीत, म्हणजेच मुंबई या मायानगरीमध्ये. तर हा एक्सपिरियन्स जो होता ना, म्हणजे केदारनाथ झालं, बद्रीनाथ झालं, आमचं गुप्तकाशी, या सर्व ज्या मंदिरामध्ये आम्ही फिरलो, devbhoomi मध्ये फिरलो Uttrakhand आत, हे अप्रतिम होतं, अविस्मरणीय होतं. आणि काही गोष्टी प्रज्वल सुटल्या आहेत, काय करायचं आहे?
ॲक्च्युली आहे ना, तुम्ही आहे ना इकडे प्लॅन करून येऊ नाही शकत. म्हणजे जे तुम्ही ठरवलंय ना तसंच होईल की नाही हे फुल डाऊटफुल आहे, कारण कधीही लँडस्लाईड होते इथे. आपले जसे सह्याद्रीत जसे डोंगर आहेत ना तसे इकडे नाही आहेत. एकदम इकडचे जे डोंगर आहेत ना ते एकदम ठिसूळ आहेत. कधीही लँडस्लाईड होते, कधीही रोड ब्लॉक होतो, कधीही तुमचं एक जेवण स्किप होऊ शकतं दुपारचं किंवा रात्रीचं स्किप होऊ शकतं, काही होऊ शकतं. तर काय काय जणांना इकडचं जेवण सूट होतं, काय काय जणांना नाही होत. परोठे जास्त करून मॅगी असंच काय ना काय फूड इथे अवेलेबल आहे, चाऊमिन वगैरे. तर अजून दाल राईस वगैरे पण आहे, पण इकडचे लोक भात जास्त करून नाही खात, सो परोठे जास्त खातात. तर तुम्ही जर आलात इथे तर थोडं जेवणाच्या बाबतीत तुम्हाला एक त्रास होऊ शकतो, पण ठीक आहे. आम्हाला एक एक्सपिरियन्स ओव्हरऑल जो होता ना तो खूप चांगला आला. आता इथून आम्ही जात आहोत मुंबईला. आमची आता पाच पंचवीसची ट्रेन आहे आणि आता वाजलेत पावणे पाच. तर आता बसू आणि आपल्या मुंबईत जाऊ. तर ही जी केदारनाथची जी सिरीज होती निखिलने टाकलीच असेल, माझ्या चॅनलवर पण तुम्ही बघा, मा ह्याच्या इंस्टाग्रामला फॉलो करा, माझ्यासुद्धा इंस्टाग्रामला फॉलो करा. चांगले चांगले नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला Uttrakhand आतील बघायला मिळतील हल्ली या दहा दिवसात. तर नक्कीच या पेजला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.
आणि जे आम्ही स्पॉट सोडलेत ते नक्कीच कव्हर करायला ट्राय करू, कारण ते कव्हर इन the sense व्हिडिओच्या मार्फे नाही, आम्हाला स्वतःला ना तिथे जायची खूप इच्छा आहे. या गोष्टीसाठी आम्हाला तिथे जावा जायचं आहे आणि हे लवकरच बघू आता कधी होईल देवाच्या कृपेने. जसं आता करवून घेतलंय त्यानेच ते सुद्धा करवून घेईल. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.
शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव,
महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
जय.